नमस्कार, ramrajya star T V news वाहिनीमध्ये आपले स्वागत. मी अनिल सावंत. पाहूयात काही सविस्तर बातम्या. डोंगरगावात अहिल्यादेवी होळकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. सर्वात प्रथम डोंगरगाव ग्रामपंचायतमध्ये सरपंच व उपसरपंच व सदस्य व ग्रामस्थ तसेच ग्रामसेवक उपस्थित होते. अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच अहिल्यादेवी होळकर यांच्या मंदिरातील प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण केले. उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. त्याप्रसंगी सरपंच सो पौर्णिमा देवाजी सावंत, खंबीर नेतृत्व देवाजी भाऊ सावंत, ग्रामसेवक भाऊसाहेब व उपसरपंच कृष्णाजी जयवंत सावंत, तसेच मोठाभाऊ सजन पानसरे, अनिल सावंत, रमेश निकम, पप्पू सावंत, दादा सावंत, संजय रघुनाथ पानसरे, निवृत्ती शिरसाट, अनिल कासार, संदीप पानसरे, ज्ञानेश्वर पानसरे, संदीप सावंत, शुभम पानसरे, नितीन शिरसाट, गुलाब पानसरे, नाना शिरसाट, प्रकाश शिरसाट, गोरख पानसरे, नंदू पानसरे, बळवंत पानसरे, किसन पानसरे इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते. ramrajya Star T V news विभाग संपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव.